ऐ कुंकड हिंडाता रे, आयला माय हाताला चाल्या नाही रे, तुम्ही कुठं हिंडाता रे, कुठं चालले, काय याची नुकती केली रे तिकडं, काय आज वास यायला तुला? बाबानी नगद इथं नगद नारायणगडावर नगद ये बोलता यायला लागलं मला. मला चालता उठता येत नव्हतं. संभाजीनगरपासून डोळ्याला धारा होत्या माझ्या इथं दिवस तर. इथं लय शक्ती अपार बाबा, इथं सोपं नाही. इथं जर खोटं केलं ना कार्यक्रम होतो भाऊ माणसाचा. इथं नगद ये, इथं लई येड्यावून करीत जाऊ नका. माय हात जोडून तुम्हाला विनंती आहे. गड म्हणला असं आपण म्हणायचं हा बाबा तसंच. नगद आहे नगद. आणि आपली प्रतिष्ठान आपली इज्जत आपणच वाढायची रे भावा हो. आपल्या गडाची इज्जत आपणच वाढायची. रुसायचं नाही, फुगायचं नाही. रुसलं तरी बाबाकडे यायचं, सांगायचं मी तुमच्यावर रुसलो, मग तुमचं पटलंच नाही. बाबाजवळ पायावर जायचं आणि बाबा सांगायचं मी रुसलो, आणि बाहेर जाताना म्हणायचं रुसा सोडून दिला, सोडून दिलं म्हणायचं मी दाटून रुसलो होतो उलशी. वागायचं शिका, वागावं लागन. सांगतो तुम्हाला, गॅजेटियर प्रमाणे द्यायला तयार आहेत असं त्यांनी सांगितलं, पण तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. Maharashtra त सारखे आडनाव असणारे लोक, Maharashtra त सारखं आडनाव असणारे लोक म्हणजे Maharashtra त तुमच्या आडनावासारखं कोणाकडेही कुणबी प्रमाणपत्र जर निघालं असलं तर त्याचं शपथपत्र घेऊन Marathwada तल्या लोकांनी अर्ज दाखल करा. नुसतं बोंबलू नका, आरक्षण नाही ना आरक्षण नाही, काम करा. पुन्हा एकदा सांगतो, नीट ध्यान द्या. ऐ मागचे काय बुळबुळ करता रे, हालू नका. काय उपयोग आहे मुंबईला जाऊन? काय बाय बाय मुंबईला तुमचं आता काय सांगावं तुम्हाला. तुमच्यासारखं आडनाव असणारे ज्याच्याकड कुणबी प्रमाणपत्र असन त्याला फोन करा आणि विचारा, तो कुणबी प्रमाणपत्र निघालं का? तो आणि मग आडनाव सारखंच आहे. त्याचं कारण सांगतो. तुमचं आडनाव जसं आहे तसंच ज्याच्याकडं Maharashtra त कुणबी प्रमाणपत्र असन ती तुमची भावकी आहे. एक, दोन, तुमचे आणि त्याचे नातेसंबंध आहेत. तीन, तुमचं आणि त्याचं कुळ एक आहे. आहेत ना ठेप्यावर सगळे? अर्ज कवा करता रे? नुसते म्हणता आरक्षण नाही ना अर्जच करीनात. मला Diwali पोच सगळ्यांनी अर्ज केलेले पाहिजे. आणि जर त्यांनी नाही दिलं, तुम्ही अंतरवाली लिहा, सांगा इथं इथं माया आडनावासारख्या माणसाचं प्रमाणपत्र होतं, त्याचे नामची भावकी आहे, त्याचं नामचं कुळ आहे, त्याचं नामचे नातेसंबंध आहेत, पण अधिकाऱ्यांनी दिलं नाही. मी जाणं तेव्हा अधिकारी जाण. प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी हेच तर महत्वाचं आहे, काय उपयोग आहे मग? प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी ज्या माणसाकडं कुणबी प्रमाणपत्र आहे तुमच्या आडनावासारखं, त्याच्याकडून प्रतिज्ञापत्र लिहून घ्या की हा म्हणजे कुणबी प्रमाणपत्र ज्याच्याकडे त्याने लिहून द्यायचं, हा माझा भावकीतला आहे, हा माझ्या कुळातला आहे, हा माझ्या नातेसंबंधातील आहे.